खोपोलीत आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत ज्येष्ठ नेते बेबी सॅम्युअल यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश. खोपोली शहरात आमदार महेंद्र थोरवे यांचा करिश्मा पाहण्यास मिळत आहे. मतदारसंघात केलेल्या विकास कामांच्या जोरावर अनेकजण आमदारांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून पक्षप्रवेश करताना दिसत आहे. दिनांक 5 नोव्हेंबर रोजी आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत ज्येष्ठ नेते बेबीशेठ सॅम्युअल यांच्या नेतृत्वाखाली व प्रभाग क्रमांक 12 क्रांतीनगर येथील रहिवासी व युवा नेते अयूब खान यांच्या नेतृत्वाखाली शेकडो मुस्लिम तरुण व महिलांनी पक्षप्रवेश केला. निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या पक्षप्रवेशाने खोपोलीत शिवसेना पक्षाची ताकद वाढली आहे. त्यामुळे कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांनी आपले मत व्यक्त करताना क्रांतीनगर प्रभाग क्रमांक 12 मधून अयूब खान यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेचा भगवा फडकणार असल्याचे स्पष्ट केले. तसेच कुलदीपक शेंडे हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असून त्यांना नगराध्यक्ष करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करायचे आहे, याबाबतचे आवाहन करत पक्षप्रवेश केलेल्या सर्वांचे आभार मानले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे, ज्येष्ठ नगरसेवक मोहन औसरमल, माजी नगरसेवक बेबी सॅम्युअल, माजी नगरसेविका जिनी सॅम्युअल, रॉबिन सॅम्युअल, शेखर जांभळे, अनिल मेंढे, दिनेश थोरवे यांसह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
नगरपालिकांच्या निवडणुकांना सामोरं जात असताना खोपोली असेल, कर्जत असेल, माथेरान असेल, या सर्वीकडेच त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. आपण सारेजण पाहताय की सातत्याने शिवसेनेमध्ये राष्ट्रवादी असेल, उबाठा असेल, या इतर पक्षामधून पक्षप्रवेश सुरू झालेले आहे. आज कर्जतमध्ये सुद्धा कळंब गावातील सर्व उबाठामधल्या आणि काँग्रेसमधल्या सर्व लोकांचा त्या ठिकाणी नागरिकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आज खोपोली शहरामध्ये या ठिकाणी क्रांतीनगरच्या सगळ्या माझ्या मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी आयुबभाई खान यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे खोपोली शहरामध्ये सुद्धा शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI अशी महायुती म्हणून नगरपालिकेच्या निवडणुकांना आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी सामोरे जाणार आहोत. आणि याच माध्यमातून शिवसेनेमध्ये आणि महायुतीमध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. अनेक प्रवेश या ठिकाणी होत आहेत आणि खऱ्या अर्थाने खोपोली शहरातील जनता, जसं विधानसभेला त्यांनी मोठ्या प्रमाणात सगळ्या खोपोली शहरातील जनतेने मला आघाडी दिलेली आहे, त्याच पद्धतीने खोपोली शहरातील सुज्ञ जनता ही विकासाला मत देत असते. आणि पुन्हा एकदा मला आत्मविश्वास आहे की खोपोली नगरपालिकेवर शिवसेना महायुतीचा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही.